साखर कारखान्याच्या झालेल्या ले इलेक्शन मध्ये आदिनाथच्या संजीवनी पॅनलचे आमदार माझे राजकीय सहकारी नारायणराव पाटील उपस्थित त्यांच्या बरोबर असलेले सर्व सहकारी आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती माझे आमदार म्हणून आपण सदीच्या भेटीसाठी आल्यानंतर आपला उचित मान सन्मान करून आपल्याला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आपण आज सर्व पॅनलचे उमेदवार विजयी झालेले आहात एवढा विजयाचा आनंद आपल्या पुढे आहे राजा भाऊ त्याच्या कित्येक पटीनी संस्था चालवण्याची जबाबदारी आमच्यावर आणि ती चालवायची आज हा वसा आपण तालुक्याच्या ऊस उत्पादक असतील सभासद असतील यांनी जो आपल्यावरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाच्या माध्यमातून आबाच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सगळ्यांना निवडून दिलेला आहे ज्यावेळेस या कारखान्याचे इलेक्शन लागल्यानंतर मला मोहिते पाटील बंधू धैर्यशील भैया खासदार साहेब दादा आमदार साहेब नारायण आबा मी प्राथमिक चर्चे नंतर बैठकीला आम्ही बसलो होतो आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता पुढची भूमिका काय घ्यायची आणि भाऊ आता तुम्ही मार्गदर्शन करा आबामध्ये मध्ये तुमच्या मध्ये समन्वय ठेवा आबाचे दोघांचे निमे निमे घ्या दोघांमध्ये आमचे चार दोन मोहेपटक गाठाला मारणारे घ्या असा प्रस्ताव त्यांनी त्या ठिकाणी मांडल्यानंतर मी ठिकाणी त्या माझे विचार मांडत असताना आबाने सांगितले की भाऊ म्हणतील त्या पद्धतीने घ्या तेव्हा मी विचार मांडत असताना सांगितलं की तालुक्यामध्ये ज्याही काही संस्था असतील सत्ता असतील ही काय उघड लोप अर्जित आपली इस्टेट नाहीये की दोऱ्या टाका आणि त्याच्या वाटण्या करा शेवट आमचा उद्देश हाच होता की तालुक्यातल्या ऊस उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे या संस्थेमध्ये पाच सातशे लोक कर्मचारी काम करतायत त्यांचे आई वडील असतील त्यांची मुलं बाळा असेल त्यांची पत्नी असेल इतक्या लोकांचा प्रपंच त्या व्यक्तींच्या हातात आहे म्हणजे तो कारखानात त्यांना तिथं उपजीविकेचं साधन करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या असताना वाहनधारक असतील कर्मचारी असतील ऊस उत्पादक असतील त्या सगळ्याला जर न्याय दे द्यायचा म्हणल्यानंतर आम्ही वाद घालणं जागा वाटून मागणं हे मला योग्य वाटलं नाही आणि मी त्या ठिकाणी हा निर्णय घेतला एकमुखी संस्था भविष्यामध्ये माझ्या आबाचे जरी विचार जुळले तरी कार्यकर्त्याचे जुळतील जी मला शाश्वती नव्हती खात्री नव्हती विश्वास नव्हता म्हणून एकमुखी नेतृत्व हे चांगलं काम करतं मग मा भले माझ्याकडे द्या नाहीतर आबाकडे द्या पण वाटणी करू नका असा हा प्रस्ताव मी त्या ठिकाणी मांडल्यानंतर थोडस सगळ्याला कोडं पडलं आता निश्चित हा द्यायचा खुदा तर हे माझ्या लक्षात आल्यावर नंतर मी त्यांना सांगितलं की ही सगळी जबाबदारी तुमच्यावरून आभाव तिथं मला वाटतं थोडस संशयाच वातावरण झालं की मी काहीतरी वेगळी भूमिका घेतोय का पण मी त्यांना तो विश्वास पटवून दिला की माझी भूमिका वेगळी राहणार नाही तुमच्या बरोबरच काम करण्याची राहील फक्त माझं एवढंच मत आहे की ज्या जबाबदारीने हा कारखाना तुम्ही घेऊ इच्छिता त्या जबाबदारांनी जबाबदारीने हा चालून ज्या मतदाराने तुम्हाला ह्या ठिकाणी पाठवलंय त्यांच्या विश्वासाला तडा जाऊन देऊ नका आणि ऊस उत्पादक असतील कर्मचारी असतील वाहनधारक असतील ह्यांना सुद्धा मी घेतलेला निर्णय हा योग्य आहे असं वाटावं अशा पद्धतीने तुम्ही कामकाज करा मी तुमच्या पाठीशी आहे आणि मला वाटतं सुरुवातीला तर मी बिनविरोधचा का मानला तर तालुक्यामध्ये येत ती संस्था खूप अडचणीत आहे मी तर सांगितलं ती आजारी बी नाही मृत झाली आजारी संस्थेला औषध दिल्यानंतर एखाद्या आजारी माणसाला औषध दिल्यानंतर तो बरा होण्याची थोडीशी किंवा तो त्यातनं बाहेर पडण्याची तरी गॅरंटी असते पण मृत माणसाला जर किती औषध पाणी दिलं तर त्याची जिवंत होण्याची गॅरिंटीच पण आज मोहिते पाटील असतील आबा असतील आबा आज शासनाचे प्रतिनिधी आहेत मोहिते पाटील दोन्ही बंधू शासनाचे प्रतिनिधी आहेत आणि मला असं वाटतं की त्या संस्थेला ते, ते, ते पुन्हा ऊर्जित अवस्था आणतील तिच्यामध्ये पुर प्राण भरतील आणि ती संस्था तुम्हाला सगळ्यांना न्याय द्यायसाठी उभा राहील म्हणून ही जबाबदारी ज्यावेळेस मी तिथं त्यांच्याकडे दिली आणि बिनविरोधचा प्रस्ताव मांडला की वादविवाद होण्यापेक्षा मला वाटतं माझी आमदार ज्यांना मीच केलं त्या संजय शिंदेनी मला वाटतं रायगावच्या एका पाडक्या वाड्याच्या पुढे भाषण करत असताना सांगितलं की बिनविरोध करून काय ऐकायचं आहे का कदाचित त्यांची कल्पना खरी बी असू शकते की बिनविरोध झाल्यानंतर सगळी मिळून विकतील कारण त्यांनी स्वतःचा वैयक्तिक तसाच ठेवला तो ऐकला नाही काही वेळेमध्ये काही वेळेस का वे या खरा आभा तुमच्या आमच्याच आहेत कि शून्य माणसाला आपण या ठिकाणी आणला आपल्या भांडणांमुळं की ज्यांच्याकडं कुठलीही दिशा नाहीये तालुक्याच्या विकासाची किंवा काही नाहीये आणि असली लोक या ठिकाणी आपण ही पार्सल आणले आणि हा कचरा बाहेर काढता काढता नाचिन यायची पाहिजे आली बऱ्याचशा उल्लंघना केल्या जातात राजकारण आहे राजकारणामध्ये टीका टिपणी होती आणि माझ्यावरती भरपूर टीका झाली पण ज्यांनी ही टीका केली त्या मूर्खांना माहित नाही की हा नीट टिकाव धरलेला आहे आणि हा टिकणार आहे काय त्याच्यामुळे माझ्यावर टीका केली म्हणून फरक पडला नाही पण मी तुमच्या वर केल्यानंतर तुम्ही टिकणार नाही पण लोक पूर्वी म्हणायची की शहाण्या माणसांनी येण्याच्या नादी लागवून खालच्या पातळीवर जाऊन टीका टिपणी केली त्या टीका टिपणीतनं त्यांनी माझ्यावर केली नाही त्यांची स्वतःची ओळख त्यांनी दाखवली त्यांच्या विचाराची उंची त्यांनी दाखवली काय त्याच्यापेक्षा मी जास्त टीका करू शकतो पण जुनी लोक अशी म्हणतात की कुत्रा आपल्याला चावलो म्हणून आपण कुत्र्याला चावायचं नसतं त्याला गोळी घालायची असते काय मोकळे सोडायचं नसतं मग ह्या ह्याच्याप्रमाणे आम्ही विधानसभा मला वाटत सतरा हजार मतांनी विजयी झालो त्याच्यामध्ये मला वाटतं खोडसाळपणाने तुम्ही जे एका माणसाला प्रोत्साहन दिलं तुम्ही जे एका माणसाला पैसे दिले तो साधा मोटरसायकलचा फिटर आहे आमच्या नीलचा वाघमोडे म्हणून मला वाटतं तुमच्या जीवर मध्येच आहे अशोक वाघमोडे गॅरेज आहे त्याचं ते त्याचा ट्रम काय म्हणतो ते बँकच ट्रम्प पॅट त्या ट्रम्प या मला वाटतं चार हजार मतं पडली पवार साहेबांनी सुद्धा त्याच्यावर तक्रार केली साताऱ्याच्या ह्याच्यामध्ये की लोकाला अनेक तुतारीमध्ये आणि त्याच्यामध्ये फरक काढल्यामुळं नसल्यामुळं ते चार हजार मतं ज्याला पडली तो कोणाच्या वळखीचावी नाही फक्त तुतारी समजून लोकांनी टाकली तर संजय शिंदे हे एकवीस हजाराने पडलेले आणि त्यांचे जे काही बाडुपरी पित्ते ते जरी ओरडत असतील कोले कोई करत असतील तिघजण एक आले तिघ जण एक आले काय आणि ह्याला पाळलं ह्याला पाळलं आणि विधानसभेला तर एकच उभा होता ना हे मूर्खपणाची लक्षण आहे आणि जे कुणी असं म्हणत असतील ते मुळामध्ये आपलीची दिवाळखोरी निघलेली माणसं असतात नारायण आबाला ना असो तुम्हाला असो कुणाला असो निवडून तुम्हाला जनतेने दिलंय आणि पाळलंही जनतेने पाळलंय तिघ जरी एकत्र आलं आणि जनतेने ठरवलं तरी ते एकालाच निवडून देतात काय आणि सगळे हे जरी ब बाजूला जरी गेले दोन हजार चारला सगळे माझ्यापासून बाजूला गेले मी एकटाच होतो तरी जनतेने मला आबा निवडून दिलं मी या ठिकाणी ह्या गोष्टीचं निश्चित मात्र उल्लेख करीन की भविष्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये राजकारण करत असत वाढती लोकसंख्या आहे लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत गरजा वाढलेल्या आहेत बऱ्याचशा गोष्टी आज आम्ही सगळ्याला जरी तीन टाइम जेवायला घालत नसलो आबा तरी आम्हाला दोन वेळेचं जेवण ह्यांना पोटभर द्यावं लागणार आहे दोन वेळेच जरी देता आलं नाही तरी एक वेळेच का होईना द्यावाच लागणार आहे विकास हा आणून द्यावा लागणार आहे विकास न थांबणारा ही गरज है। मा था उस हा पानी आहे मग उद्या भविष्यात आमच्या पुढं नुसता ऊस हा प्रश्न नाहीये पाणी आहे कारण ऊस कारखान्याला दिल्यानंतर प्रश्न सुटत नाही तर ऊस पिकवण्यासाठी पाणी लागणार आहे आणि पाणी ऊसाला देण्यासाठी वीज लागणार आहे आणि एवढं सगळं करून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला ऊस कारखान्यापर्यंत आणण्यासाठी रस्ते चांगले दळणवळणाची व्यवस्था लागणार आहे म्हणजे एका गोष्टीच्या भागात चार गोष्टी आपल्याला त्या कराव्या लागतील ला जेवण झालं जेवायचंय पण जेवण तयार करायला राजा भाऊ सरपणापासून ते सगळ्या गोष्टी जसा सामग्री लागते तसं राजकारणामध्ये संस्था चालवत असताना अनेक गोष्टी एकत्र करून लोकांना द्यावं लागतात हे बी आपल्याला निदर्शनास आणून द्यावं लागणार आहे आणि ह्या सगळ्या मोठ्या आव्हानामध्ये आमच्या बरोबर ती धैर्यशील भैया असतील रणजित भैया असतील बले महाराष्ट्र शासन असत आज महाराष्ट्राचं जाणते राज्य म्हणून तुम्हाला सांगतो फडणवीस बी सुद्धा बघितलं जातं तालुक्याच्या जा हितासाठी तालुक्याच्या विकासासाठी पक्षीय राजकारण बाजूला ठेवा कारण वर्षी माणसं त्यांच्या हिताने त्यांच्या सुईनी एकत्र ये येतात बी आणि बाजूला जातात बी तसं तुम्ही सुद्धा मी नारायण अभाल सांगेल तालुक्याच्या हितासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी नाही आमच्या ह्या लोकांच्या कामासाठी तुम्ही बी त्या गोष्टीचा जर निर्णय घेतला तशा पद्धतीने जर वाटचाल ठेवली आणि तालुक्यातल्या लोकांनाच समाधानी ठेवलं तर खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो ह्यांनी जे मत दिलंय आपल्या पाठीशी उभारलेत हे सगळं सार्थकी ठरणार आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला हिथून पुढं एकत्र राहावं लागणार आहे म्हणून मी विधानसभा असल कारखाना असल या गोष्टीमध्ये कुठेही वाटाघाटी केल्या नाही कुठेही तो सांगतो हे केलं नाही कारण के ना मला जनतेचा विश्वास संपादन करायचा आहे आणि भविष्यामध्ये जगताप गटाने किंवा जगताप घराण्याने आम्ही कधी सत्तेसाठी राजकारण केलं नाही उपजीविकेसाठी राजकारण केलं नाही मोठं होण्यासाठी राजकारण केलं नाही आम्ही आतापर्यंत राजकारण केलं ते तुम्हाला न्याय द्यायसाठी आणि आम्हाला आशीर्वाद घ्यायसाठी तुपासाठी उष्ट खाणारी आम्ही माणसं नाहीये त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या या तालुक्याला शंभर टक्के होणारच आहे लागणारच आहे आमची गरज त्यावेळेस मी अध्या रात्री तुमच्या हातीला ओ देण्यासाठी उभा आहे त्यामध्ये सुद्धा फरक होणार नाही आपण निश्चित राहावं आबाच्या पाठीशी मी आहे मोहिते पाटील आहेत आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्ही सुद्धा आहात या सगळ्या गोष्टी आपण सगळ्याच्या खांद्यावरती हे जबाबदारीचं ओझ आहे महेंद्र पाटील काय तर भी <laughs> ना, हो त्या ठिकाणी आबाने सुद्धा उद्या कोण चेअरमन होणार आहे व्हाईस चेअरमन होणार आहे मी ह्या खोलात गेलो मी नाही आबा आणि विचारलं बी नाही हे मी तुला माहिती काय मी आणि मला त्याच्याशी घेणं देणं बी नाहीये पण जे बी कुणी होतील आणि जे नाही कुणी नाही होणार त्यांनी सुद्धा समजा की मी तो आहे आणि त्या संस्थेची जबाबदारी उचल आणि त्या पद्धतीने कामकाज करावं असंही त्या ठिकाणी सांगतो अधिक वेळ घेणार नाहीये वारंवार मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे ज्या ठिकाणी मनोयवाह असतील त्या ठिकाणी चर्चा करायचीच आहे ज्या ठिकाणी चांगले त्या ठिकाणी तुम्हाला शाबासकीची थाप द्यायचीच आहे कारण आता तालुक्यात मला वाटतं मी ज्येष्ठ आहे <laughs> त्याच्यामुळे ही माझी जबाबदारी आणि भविष्यात हे मी काटेकोरपणे पाळत आणि तुम्हाला धीर देण्याचं हिंमत देण्याचं आणि सहकार्य करण्याचं मी निश्चित काम करील एवढंच या निमित्ताने तुम्हाला आश्वासन देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्याला हार्दिक शुभेच्छा देईन संस्था चांगली चालवावी अशी आजीनाथ महाराजांनी आपल्याला शक्ती बुद्धी आणि आपल्याला ताकद द्यावी एवढं बोलून मी माझी राजा घेतो जय हिंद महाराज